अस्सलाम वालेकुम, मैं हूं सैयद अखिल, आप देख रहे हैं मेरे साथ PARBHANI AAJTAK। चलते हैं परभणी जिले की परभणी लोकसभा मतदार संघ दो हज़ार चौबीस की सबसे बड़ी और खास खबर के लिए। पूरे महाराष्ट्र में चर्चित परभणी, जो शिवसेना का गढ़ माना जाता है, शिवसेना का बाले किला जैसा है वैसा ही रहेगा, ऐसी उम्मीद महाराष्ट्र राज्य के माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे इन्होंने आज तेईस अप्रैल दो हज़ार चौबीस को परभणी शहर के प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम यहां पर एक जनसभा को संबोधित करते हुए इन्होंने कहा है, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इनकी शिवसेना का मशाल ये निशानी लेकर रनिंग खासदार संजय बंडू जाधव, जो पिछले एक दशक से लगातार दो टर्म से लगातार खासदार रहे हैं शिवसेना के, और ये तीसरा टर्म है उनका, और तीसरी बार जिस तरह से यहाँ पर उद्धव बाळासाहेब ठाकरे इनकी शिवसेना से यहाँ कंसल्टेड रहने वाले, ताल्लुक रखने वाले उद्धव बाळासाहेब ठाकरे की शिवसेना से ताल्लुक रखने वाले परभणी विधानसभा मतदार संघ के कार्य सम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटिल और परभणी लोकसभा मतदार संघ से ताल्लुक रखने वाले खासदार संजय बंडू जाधव, ये दोनों शिवसैनिक। और यही नहीं, इनके अलावा उद्धव बाळासाहेब ठाकरे इन्हें जिस तरह से सहानुभूति मिल रही है पूरे परभणी जिले के मराठा समाज ही नहीं बल्कि शिवसेना को चाहने वाले तमाम शिवसैनिकों ने आज स्टेडियम में एक यहाँ पर यह बता दिया है, यह मैसेज दिया है कि किस तरह से हम उद्धव बाळासाहेब ठाकरे की शिवसेना को पसंद करते हैं और खासदार संजय जाधव इन्हें भी पसंद करते हैं। अब देखना यह है कि यहाँ के देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ये बीस अप्रैल दो हज़ार चौबीस को परभणी शहर के पाथरी रोड स्थित यहाँ पर लक्ष्मी नगरी यहाँ पर आए और एक जनसभा को संबोधित किया। जिस तरह से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इन्होंने बीस अप्रैल दो हज़ार चौबीस को एक जनसभा को संबोधित किया है, उसी के चलते बीस अप्रैल दो हज़ार चौबीस को ही राष्ट्रवादी कांग्रेस के सर्वेसर्वा शरद चंद्र जी पवार ये और उसी के साथ में आदित्य ठाकरे इन्होंने भी एक जनसभा को संबोधित किया है। और घनसावंगी यहाँ पर जिस तरह से इन्होंने जनसभा को संबोधित किया था, इस जनसभा में हम आपको तीनों भी जनसभा के वीडियो बता रहे हैं। देश के प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी इन्होंने बीस अप्रैल दो हज़ार चौबीस को जिस तरह से परभणी शहर के पाथरी रोड स्थित लक्ष्मी नगरी यहाँ पर एक जनसभा को संबोधित किया था, उन्होंने किस तरह की बात कही है और यहाँ पर उनकी बात कहते समय यहाँ पर कितने लोग मौजूद थे। घनसावंगी में जिस तरह से शरद चंद्र जी पवार और आदित्य ठाकरे इन्होंने जिस तरह से जनसभा को संबोधित किया है, इनके जनसभा में कितने लोग मौजूद थे। और आज तेईस अप्रैल दो हज़ार चौबीस को परभणी शहर के प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम यहाँ पर उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य के माजी मुख्यमंत्री इन्होंने आज जिस तरह से जनसभा को संबोधित किया है, यहाँ पर सोने पे सुहागा काम ये रहा है कि पूरा स्टेडियम खचाखच जनता से, श्रोताओं से भर गया था। और यहाँ पर एक विशेष बात यह हो गई है कि उद्धव बाळासाहेब ठाकरे इनकी जब जनसभा चल रही थी उस वक्त ही पानी आ गया है, बारिश आई है और बारिश में भी उद्धव बाळासाहेब ठाकरे इनकी सभा को सुनने के लिए यहाँ पर शिव सैनिक यहाँ पर जिस तरह से मौजूद रहे हैं, यही नजारा हम आपको PARBHANI AAJTAK पर बता रहे हैं। अब चार नेताओं की जनसभा हम आपको बता रहे हैं, जिसमें देश के प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, इनकी जनसभा में जितने लोग मौजूद थे और उन्होंने किस तरह की बात यहाँ पर कही है। रासप के कैंडिडेट माधव जी जानकर, इनके लिए देश के प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, उसी के साथ में खासदार संजय बंडू जाधव, इनकी सभा के लिए देश के माजी रक्षा मंत्री शरद चंद्र जी पवार और उसी के साथ में महाराष्ट्र राज्य के माजी मंत्री आदित्य ठाकरे और आज तेईस अप्रैल दो हज़ार चौबीस को महाराष्ट्र राज्य के माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, ये चार नेताओं की सभाएं हुई और चार नेताओं की सभा में किसने किसको कितना जनसभा को लूटा है ये आप तय कर लीजिए और आपको किस व्यक्ति को, किस कैंडिडेट को वोट देना है आने वाले छब्बीस अप्रैल दो हज़ार चौबीस को आपको जिस व्यक्ति को वोट देना है, आपको जिस नेता को वोट देना है और आपको जिस व्यक्ति को भी, जिस नेता को भी अपना यहाँ का परभणी का सिलेदार बनाना है, परभणी का राजा बनाना है, परभणी लोकसभा मतदार संघ के सिंहासन पर किसे बिठाना है, ये जनता ने ही तय करना है। हम आपको ये पूरा वीडियो बता रहे हैं माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे इनका। महाराष्ट्र राज्य के माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसभा को संबोधित कर रहे थे। इस वक्त इंदिरा गांधी स्टेडियम यहाँ पर उद्धव बाळासाहेब ठाकरे, उसी के साथ में खासदार संजय बंडू जाधव, विरोधी पक्ष नेते अंबादासराव दानवे, माजी मंत्री तथा खासदार फौजिया तहसीन खान, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सुरेश रावजी वरपुडकर, आमदार राजेश टोपे, आमदार राजेश राठोड, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार मीराताई रेंगे पाटील, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार सुरेश जेथलिया, कांग्रेस के अनुसूचित जाति जमाती विभाग के प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ हत्ती अंबिरे, शिवसेना संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक भाऊ नावंदर, जिला प्रमुख विशाल कदम, मारुति बनसोडे पहलवान, माजी जिला प्रमुख गंगा प्रसाद आनेराव, कांग्रेस के प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, माजी जिला परिषद उपाध्यक्ष रामभाऊ घाड़गे और महाविकास आघाड़ी के सभी पदाधिकारी और कार्यकर्ता इस वक्त बड़ी तादाद में यहाँ पर मौजूद थे। जिस तरह से यहाँ पर उद्धव बाळासाहेब ठाकरे इन्होंने जनसभा को संबोधित किया है, इस जनसभा में आप श्रोताओं को देख रहे हैं कि किस तरह से यहाँ पर बारिश के मौसम में यहाँ पर लोग शिव सैनिक जो उद्धव बाळासाहेब ठाकरे इन्हें पसंद करते हैं और उद्धव बाळासाहेब ठाकरे की शिवसेना को पसंद करते हैं, ऐसे तमाम शिवसैनिक यहाँ पर मौजूद थे।
सर्वप्रथम मी हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते.
हनुमान जयंती, मला वाटतं या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा शब्द जे असेल ते आहे निष्ठा. आणि आज योगायोग असा आहे की आजच्या दिवशी निष्ठावानाची सभा इथे होत आहे आणि म्हणून निष्ठावान कोण आहे? निष्ठावान आपण आहोत, निष्ठावान मंचावर उपस्थित सगळे आहे. निष्ठा काय असते लोकशाहीमध्ये? निष्ठा म्हणजे जेव्हा मतदार आपल्याला निवडून देतो एक लोकप्रतिनिधी म्हणून, तर तो निष्ठा असते संविधानाशी, विचारधाराशी आणि नेतृत्वाशी. पण ज्या लोकांनी या विचारधाराशी, संविधानाशी, नेतृत्वाशी गद्दारी केली, विश्वासघात केला, त्या लोकांची ही सभा नाहीये. जे विचारधारासाठी ठामपणे उभे राहिले त्यांची आजची सभा आहे. थोडक्यात मी सांगणार आहे फक्त की ही सभा देशाच्या सरकार निवडण्यासाठीची सभा आहे. देशामध्ये मोदी सरकार दहा वर्षापासून सत्तेत आहे. आता मोदी सरकारची रिपोर्ट कार्ड असेस करण्याची वेळ आलेली आहे. काय केलं मोदी सरकारनी, कुठे नेऊन ठेवलं आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या परभणीला, तो विचार करण्याची वेळ आहे. जे ग्राफ आहे मोदी सरकारचा, त्याच्यामध्ये ज्या गोष्टीला वाढवला पाहिजे ते गोष्टी वाढवली नाही, ज्या गोष्टीला कमी केला पाहिजे तसा ग्राफ नाही, तसा आलेख नाही. शेतकऱ्यांची आत्महत्याचा प्रमाण कमी झाला पाहिजे होता, पण चोवीस टक्क्यांनी वाढ झालेला आहे प्रमाण एन सी आर बीच्या आकड्याप्रमाणे. भ्रष्टाचारामध्ये वाढ, महिला अत्याचारामध्ये चार टक्के वाढ, पेट्रोल, डिझेल, वीज बिल, जे जे गोष्टी, बेरोजगारी, सगळ्या ठिकाणी वाढ झालेली आहे. ज्या गोष्टी कमी झाले पाहिजे होते, कापसाचा भाव, सोयाबीनचा भाव, ते सगळे गोष्टी वाढले. आणि म्हणून हे माझी आकडेवारी नाहीये, ही आकडेवारी सरकारची आकडेवारी आहे जे मी स्व सगळं सांगते इथे. आणि म्हणून मुंह में गांधी घर में चांदी, मुंह में गांधी घर में चांदी, मुंह में विकास पर जनता उदास, मुंह में महाराष्ट्र माझा उद्योग गुजरात को ले जा. क्या मिला मिलिए ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, नकली चेहरा सामने आए, असली सूरत छुपी रहे. इस देश में विकास पे देश का विनाश करने वाले, संविधान के नाम पे मनुवाद लाने वाले और इस देश को लोकशाही से वाले, इनके पीछे बारिश आ रही है. मैं रिक्वेस्ट करती हूँ उद्धव ठाकरे जी से कि वो भाषण करें ताकि उनका प्रमुख भाषण हम सुने.
यानंतर धन्यवाद धन्यवाद मॅडम. यानंतर आपले महाविकास आघाडीचे उमेदवार, बस पाऊस आला, माजी मंत्री राजेशजी टोपे साहेब दोन मिनिटात या ठिकाणी शुभेच्छा देतील.
बंडू बॉस माझ्या बाजूला उभे आहेत. आपल्या जालनाकरांना माझं मनापासून अंतकरणातून विनंती आहे की बंडू बॉसला प्रचंड मतांनी जालना जिल्ह्यातून लीड द्यावी. धन्यवाद.
यानंतर यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांना विनंती करतो.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगानं आज उद्धव साहेबांचं प्रभावती नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित जमलेल्या सभा माझ्या तमाम मित्रांनो आणि बंधूंनो आणि भगिनींनो, देशाच्या इतिहासामध्ये हे इतिहास घडवणारी ही निवडणूक आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये तर इतिहास घडवणारी ही निवडणूक आहे, यात काही दुमत नाही साहेब. ह्याच मैदानावरून उद्धव साहेबांनी चौदाला या सगळ्यांच्या साक्षीनं शिवसेनेसोबत कायम राहण्याचा शब्द घेतला होता आणि साहेब तुम्हाला चौदाला ह्या व्यासपीठावरून शब्द दिला होता की आम्ही तुमच्यासोबत आयुष्यभर आहोत आणि आजही सांगतो की आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत आहे, होतो आणि राहणार, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आदरणीय आदरणीय उद्धवजी साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
धन्यवाद.
आपण या ठिकाणी दुष्काळ असला तरी पाऊस घेऊन आला म्हणून परभणी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने आपलं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि हे शुभ लक्षण आहे की याच्या अगोदरच्या दोन निवडणुकीचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा पाऊस येतो
जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, मी वादळात उभा राहणार आहे, तुम्ही राहणार आहात की नाही? मी संकटाशी झुंज देणार आहे, तुम्ही देणार आहात की नाही? अरे हा पाऊस आला तरी मी पावसात भिजणार आहे, तुम्ही भिजणार आहात की नाही? मग जागेवर बसून घ्या, मी नाही हटणार, मी उभा राहिलो लढायला. एवढं संकट किती यायचं तेवढं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामधले आम्ही मर्द मावळे आहोत. अरे त्या संकटाला आम्ही चिरडून टाकलं तर हे संकट कोणतं आहे? मी पहिला प्रथम तमाम परभणीकरांना अक्षरशः मनापासून साष्टांग दंडवत घालतोय, कारण परभणी हा, होय मी म्हणतो, माझ्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तुम्ही सगळे त्याचे मावळे तर माझ्या उजव्या डाव्या बाजूला उभे आहेतच. आणि भाजपला असं वाटलं असेल, मिंद्यांना असं की सगळं काही पैशाने खरेदी करता येतं, पण परभणीकर पैशाने विकले जाऊ शकत नाहीत. हे शिवसेना प्रमुखांनी कमावलेलं जे प्रेम आहे त्या आशीर्वादाच्या रूपाने माझ्या समोर बसलेलं आहे. आणि आपली परीक्षा आहे, ही परीक्षा आहे. अरे वादळाला सुद्धा अंगावर घ्यायला मर्दाची छाती लागते, ती आपल्याकडे आहे. आणि आम्ही पाठीकडून वार करत नाही, आम्ही वादळाच्या सुद्धा छातीवरती वार करणारे शिवरायाचे मावळे आहोत. आणि तुम्हाला कल्पना आहे की एक दोन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेतली. कशासाठी घेतली होती? आपलं जे मशाल गीत आहे ऐकलं तुम्ही, त्याच्यामध्ये एक शब्द आहे, जय भवानी जय शिवाजी. जरा एकदा जोरात द्या नारा. आता त्या गाण्यातला हा मोदी शहांचा जो नोकर निवडणूक आयोग आयोग आहे, त्यांनी राजेशजी सांगितलं की जय भवानी शब्द काढा. काढायचा शब्द. अरे मी तर मोदी आणि शहांना सांगतोय, तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही.
तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फडशा पाडू. तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचं आहे ना, बघा प्रयत्न करून. हा उद्धव ठाकरे तुमच्या समोर उभा आहे आणि त्याच्याबरोबर हे सगळे माझे मर्द मावळे माझ्यासोबत उभे आहेत. पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो. आज तर हनुमान जयंती आहे, पण जय भवानी बद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय आहे? यांना काय वाटतं? दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हण ते म्हणतील तसं सगळं काय देश त्यांचं ऐकेल? ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत. आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारलीत तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती, पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहेत. हे मध्ये मुनगट्टीवारांसारखी आम्ही काही शोबाजी नाही करत, वाघ नख परत आणणार. बसा, स्वतःची नखं कापत बसा. पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजेत. हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा, साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही. पण या सरकारच्या मुनगट्टीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही, कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे. बुद्धी भ्रष्ट मी म्हणत नाही, कारण बुद्धीच नाहीये, उघड बोलतोय. त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत, मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावणार आहे. मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना. तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसलायत, ठीक आहे, तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे ही सगळी बसलेली शिवसेना, ही नकली शिवसेना तुम्ही बोलतात. मग तुमच्या आजूबाजूला जे टिनपाट बसलेली आहेत ते वाटेल ते बोलतायत, महिलांचा अपमान करतायत. एक इथलेच ते मंत्री मराठवाड्यातले बसले त्यांच्या मांडीला मांडी लावून सुप्रिया सुळेला, म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो, अरे तुरे बोलतो, तिला चॅनल समोर शिवी दिली, पण मोदी शाह काय बोलायला तयार नाहीत. महिलांचा अपमान झाला तरी केला तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही मतं द्या. या अशा असंस्कृत माणसांना महाराष्ट्रातले एक सुद्धा मत मिळता कामा नये, अजिबात मिळता कामा नये. आज यांच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिलेले नाहीयेत, वाटेल त्याच्यावरती बोलतायत, आपल्या घराणेशाहीबद्दल बोलतायत. अरे मी आहेच ना, मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे. मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या माचा मी पुत्र आहे.
आज मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही, मोदींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालत नाही, म्हणून त्या गद्दारांना आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा चेहरा दाखवून तुम्हाला फसवून मतं मागण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करतायत. आमची घराणेशाही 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 पाहिजे की नको ही माझी जनता ठरवेल. पण मोदीजी, जेव्हा तुम्ही घराणेशाहीवरती बोलता तेव्हा आम्ही तुमच्या एकाधिकारशाहीवरती बोलतो आणि बोलणारच. कारण तुम्ही सगळेजण टीव्ही बघता ना रे, टीव्हीवरच्या मालिका बघता का? अरे काय मालिका बघता, मग कामं कधी करता? पण मालिकांमध्ये सुद्धा त्यांचे हल्ली सीझन असतात, नेटफ्लिक्स आणि हॉटस्टारवर काय असतं त्याच्यावरती, बरोबर ना? सीझन एक, सीझन दोन. तसं संपूर्ण देशभरात या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली, त्याचा नवीन सीझन आलाय. कोणता? जुमला तीन, बरोबर ना? दोन हजार चौदा साली पहिल्यांदा आला जुमला एक, एकोणीसला आला जुमला दोन, आणि पुन्हा चोवीसला येतोय जुमला तीन. ऍक्टर तोच, खलनायक पण तोच, स्टोरी रायटर तोच, सगळं काही तेच. आणि आता किती वेळा ती मालिका बघायची? पहिल्या दोन भागात आम्हाला सुद्धा वाटलं असेल अरे बरी मालिका दिसते, काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल. पण दहा वर्ष यांनी पूर्ण महाराष्ट्र नासून टाकला, देश नासून टाकला. बरोबर आहे, जरा एकदा मोठ्याने बोला, एकदा मोठ्याने बोला. दादा काय बोलला ऐकलं का रे तुम्ही? अब की बार भाजपा तडीपार. ही मालिका आता बंद करा, कारण ही मालिका बघून कोणाचं पोट भरलेलं नाहीये. आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत. जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे हे कुठे घेऊन जात आहेत? कुठे? तरी आपण गप्प बसायचं, तरी यांना पुन्हा मत द्यायचं का बंडू सारखा? कारण मी संजय बोललो तर कोण ओळखणार नाही, त्याला बंडूच बोललं पाहिजे. एक निष्ठा त्यांनी विकलेलं नाहीये. आणि तुमच्या परभणीकरांसाठी दिल्लीमध्ये सुद्धा जो लढतोय त्याला किती मताधिक्याने निवडून देणार? दोन का पाच? मला मताधिक्य तर जास्त पाहिजेच, पण समोरच्याच डिपॉझिट जप्त करून मला यावेळेला विजय पाहिजे.
कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये नाहीये हे निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी ही निवडणूक आहे. तुमचं मत तुम्ही कोणाला देणार? हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला? नक्की? आणखीन काय बोलण्याची आवश्यकता आहे? मग आपला निर्धार पक्का आहे. सगळं काही बदललेलं नाहीये परभणीत, फक्त एक गोष्ट बदलले. काय बदलले? निशाणी. निशाणी काय? निशाणी काय? निशाणी आणि विजय होणार विशाल. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रगीत राष्ट्रगीत होणार आहे. सर्वांना विनंती आहे, जागेवर उभा राहून आपण राष्ट्रगीताला सुरुवात करू. राष्ट्रगीत सुरू करेंगे. सुरू कर. जनगण मन अधिनायक एक जय है.
भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे वंदे. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो.
भारत माता की, भारत माता की. वंदनीय शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अबा बाबा बाबा, ही काय गोष्ट? अरे आवाज कुणाचा? पाऊस चालू आहे.
ये न्यूज कवर किया हमारे PARBHANI AAJTAK के कार्यकारी संपादक बाबरुद्दीन सिद्दीकी, twenty four by seven Majha Maharashtra news channel के कार्यकारी संपादक सत्तार खान पठान, the fact today के कार्यकारी संपादक सलीम खान उर्फ जुल्फू सर, परभणी टुडे के कार्यकारी संपादक सैयद दयान, परभणी आज तक के मराठवाड़ा bureau chief Sohail Tamboli, twenty four by seven Majha Maharashtra news channel के मराठवाड़ा ब्यूरो चीफ फिरोज खान पठान, परभणी आज तक के जिला प्रतिनिधि सैयद मोबिन सैयद इस्माइल, परभणी आज तक के परभणी शहर प्रतिनिधि शेख सद्दाम शेख निजाम, twenty four by seven Majha Maharashtra news channel के परभणी जिला प्रतिनिधि शमीम खान पठान और उन्हीं के साथ में महबूब खान पठान, इन्होंने मिलकर मैं हूं सैयद अखिल। आप देखते रहिए मेरे साथ PARBHANI AAJTAK। आप हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने के बाद बेल आइकन का बटन जरूर दबाएं। उसी के साथ आप हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और कमेंट करना ना भूलें। आप हमें Facebook, Twitter, Instagram, Telegram, WhatsApp और यूट्यूब पर भी फॉलो कर सकते हैं। मुझे दीजिए इजाजत। जय हिंद। Fashion cloth point, shop number पैंतालीस, जनता मार्केट, डॉक्टर अंबेडकर रोड, परभणी। पचास साल से आपकी सेवा में। हमारे यहाँ सभी किस्म के साड़ियाँ जैसे कि diamond work, Calcutta work, Hyderabadi handloom work, zari work, chiffon silk, Bangalore silk, तान सिल्क साड़ी, उसी के साथ में शालू साड़ी और भी बहुत कुछ। इसके अलावा शादियों का बस्ता, दुल्हन के लांचे, शेरवानी, टेलकट लांचा, पॉपलान लांचा, वेलवेट लांचा, उसी के साथ में गारमेंट, गरारे गरारे, साथ ही शादियों के फोर पीस, शादियों में लगने वाले बिस्तर के four piece, ten piece, Afreen royal gold, उसी के साथ में शर्टिंग शूटिंग में रेमंड, ब्लैकबेरी, पीटर इंग्लैंड, सियाराम जैसी नामांकित कंपनियों के कपड़े मिलने का एकमात्र ठिकान fashion cloth point, shop number पैंतालीस, जनता मार्केट, डॉक्टर अंबेडकर रोड, परभणी। पचास साल से आपकी सेवा में, लगातार पचास साल से आपकी सेवा करते नजर आ रहे हैं। Fashion cloth point, shop number पैंतालीस, जनता market, doctor Ambedkar road, Parbhani. Kaleem shoe centre, कच्ची बाजार, डॉक्टर अंबेडकर रोड, परभणी। आप हमारे पास में दुल्हन के लिए जूती, सैंडल, उसी के साथ में यहाँ पर दुल्हन को लगने वाली चप्पल, उसी के साथ में रमजानुल मुबारक के महीने में तीन महीने के छोटे बच्चे से लेकर नौजवान बच्चों तक और उसी के साथ में ज़ईफ लोगों के चप्पल, शूज, सैंडल मिलने का एकमात्र ठिकान Kaleem shoe centre, doctor Ambedkar road, कच्ची बाजार, परभणी। पिछले पचास साल से लगातार आपकी सेवा में हमारी तीसरी ब्रांच कलीम शूज सेंटर की तीसरी ब्रांच है यहाँ पर अवेलेबल। आप तमाम लोगों के लिए दुल्हन को लगने वाले सैंडल, दुल्हन के लगने वाले जूतियां, दुल्हन को लगने वाले आकर्षक डिजाइन और मनमोहक मनमोहक डिजाइन में, आकर्षक डिजाइन और मनमोहक लुक में आप तमाम लोगों के लिए शूज, सैंडल और उसी के साथ में जूतियां मिलने का एकमात्र ठिकान Kaleem shoes centre, doctor Ambedkar road, Parbhani. इसी के साथ में रमजानुल मुबारक के महीने में आप तमाम लोगों के ख्वाहिश के मुताबिक आप तमाम लोगों के लिए नए डिजाइन और नए वैरायटी में, नए लुक में आपको आपके मन को लुभाए ऐसे शूज, सैंडल और चप्पल मिलने का एकमात्र ठिकान। छोटे बच्चों से, तीन महीने के बच्चों से लेकर यहाँ पर ज़ईफ लोगों के पैरों के भी चप्पल, शूज, जूती मिलने का एकमात्र ठिकान Kaleem shoes centre, doctor Ambedkar road, कच्ची बाजार, परभणी। एक बार जरूर आए कलीम शूज सेंटर, आपकी सेवा में पिछले पचास साल से लगातार।